नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. अतिवृष्टीमुळे वणी उपविभागातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात वणी, झरी, मारेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याने शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. त्यामुळे वणी उपविभागात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी घेऊन काँग्रेस नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांचे मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. सततच्या पावसामुळे वर्धा नदीला पूर येऊन नांदीपेरा, शेलू, रांगणा, भुरकी, गोवारी, कोल्हेरा, पिंपळगाव, जुनी उकणी, निलजई, बेलोरा यासह इतर गावातील शेतपीक पूर्णतः पाण्याखाली आले आहे. गेल्या महिन्यात वैनगंगा नदीला पूर आल्याने नदीकाठावरील शेतशिवारातील शेती पाण्याखाली आली, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर वणी विधानसभा क्षेत्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाचे अनुदान द्यावे, सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी काँग्रेस नेते संजय खाडे यांनी दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याचा उद्देश आमचा आहे का काँग्रेसतर्फे येणाऱ्या काळात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आहे आमची. कारण सतत वणी, मारेगाव, झरी ह्या तालुक्यात खूप मोठा पाणी पडत आहे. पाणी पडल्यामुळे शेती मालाचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन असो, कपास असो, ह्या मालाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. ह्या नुकसान भरपाई देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा. तसे आताच मागच्या ऑगस्टमध्ये पैनगंगेला मोठा पूर आला, त्यानंतर वर्धा नदीला पूर आला. ह्या पुरात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कपाशी गेली, सोयाबीन गेलं, तसाही कापसाला भाव नाही. कापसाला भाव नाही, शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. CCIची नोंदणी सुरू आहे, परंतु जाचक अटी लादल्या गेल्या आहे. 30 तारखेपर्यंत नोंदणी आहे, परंतु हे नोंदणी वाढवण्यात यावी व CCI मार्फत जास्तीत जास्त कापूस खरेदी करण्यात यावा व नाफेडमार्फत सोयाबीनसुद्धा खरेदी करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. कारण शेतकरी अतिशय आर्थिक अडचणीत आहे. भविष्यात शेतकऱ्याला जर मदत नाही केली तर शेतकऱ्याच्या आत्महत्या वणी, मारेगाव, झरी ह्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. तर शेतकऱ्याला मदत जर नाही केली शासनानं तर भविष्यात मोठ्या आत्महत्या वाढतील. म्हणून येणाऱ्या काळात ह्या तात्काळ सोयाबीनची नाफेडमार्फत व CCI कापूस ह्या CCIमार्फत खरेदी सुरू केली पाहिजे. तसेच भाव जो आहे अजूनही MSP विचार केला तर कमी आहे.
शेतकऱ्यांना नाईलाजानं आपण आपल्या खाजगी व्यापाऱ्याला विका लागते, परंतु नाईलाज असते, म्हणून शासनानं मदत केली पाहिजे. आमची अशी मागणी आहे, एकरी 50,000 रुपये एकर तात्काळ त्यांच्या खात्यात जमा केले पाहिजे, तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. येणारा दिवाळी आहे, मोठे सण येत आहे, सण शेतकऱ्याच्या अंधारात जाऊ नये म्हणून शेतकऱ्याच्या एक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी त्यांना 50,000 रुपये एकर तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले पाहिजे. व कर्जमाफी देतो देतो सरकार म्हणत आहे, पण आजपर्यंत दिले नाही. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, परंतु निव्वळ गाजर दाखवत आहे. तर हे कर्जमाफीसुद्धा, सरसकट कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांना तात्काळ केली पाहिजे, अशी आज या काँग्रेसतर्फे मी संजय खाडे, प्रदेश सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यामार्फत एक मागणी करतो. आम्ही आत्ताच माननीय मुख्यमंत्री, माननीय उपविभागीय अधिकारी तसेच जिल्हाधिकारी, माननीय आमच्या नेत्या प्रतिभाताई धानोरकर यांनासुद्धा आम्ही निवेदन पाठवलं. त्यासुद्धा या केंद्र व राज्य सरकारला पत्र देतील व त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठं काम चालू आहे व त्यांना वारंवार आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे. व काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, शेतमजुराच्या पाठीशी आहे, महिलांच्या पाठीशी आहे व सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आहे. भविष्यात जर ह्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी मी सांगू इच्छितो.